आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची. देवळा येथील आ- अश्वमेघ फाउंडेशनमध्ये आर्मी व पोलीस भरती प्रशिक्षण केंद्र दोन हजार सतरापासून सुरू असून संचालक माननीय चेतन परदेशी यांच्या मार्गदर्शनाखाली अनेक विद्यार्थी सैन्य व पोलीस दलात अनेक विद्यार्थी दाखल झालेत. सन दोन हजार तेवीसच्या मुंबई जिल्हा पोलीस दलाचा नुकताच निकाल जाहीर झाला असून त्यामध्ये देवळा येथील अश्वमेघ फाउंडेशनच्या विद्यार्थ्यांनी यश संपादन केलंय. वर झालेले विद्यार्थ्यांमध्ये शेतकरी पुत्र सोनवणे कृष्णा हा पहिल्याच प्रयत्नात यशस्वी झाला असून त्याची घरची परिस्थिती हालाखीची होती, तरी देखील त्यांनी बिकट परिस्थितीवर मात करत हे यश संपादन केलंय. तसेच वरवंडी येथील एका शेतमजुराचा मुलगा अहिरे सचिन यांनी देखील मुंबई पोलीस दलात यश संपादन केलंय. तसेच देवरे ऋतू गुलाब मूळ जिल्हा धुळे येथील असून तिने देव देवळा येथील अश्वमेध फाउंडेशनमध्ये पोलीस भरती पूर्व प्रशिक्षण पूर्ण करून मुंबई पोलीस दलात आपलं यश संपादन केलंय. तिला लहानपणापासूनच आईचं छत्र नसल्यानं छत्र नसल्याने तिचा सांभाळ मामांनी करून तिला शिक्षण दिलं. तिने आपल्या या बिकट परिस्थितीवर मात करून यश संपादन केलंय. देवळा येथील द अश्वमेघ फाउंडेशनच्या माध्यमाने अनेक विद्यार्थी सैन्य व पोलीस दलात आपले यश संपादन करत असून त्यांना चेतन परदेशी सरांचं मोलाचं मार्गदर्शन लाभलंय. या आर्मी व पोलीस भरतीपूर्व प्रशिक्षण केंद्रामध्ये अनाथ विद्यार्थ्यांना पूर्णपणे मोफत प्रशिक्षण दिलं जातं. बागलाण वृत्तांतासाठी हरिकृष्ण भास्कर.